श्री स्वामी चरित्र सारामृत एकादशोध्याय. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार निघाले तेथून सत्वर. जवळ केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिली. प्रातकाळी उठुनी संगमारवरी स्नान करुनी जपध्यान आटपोनी मागुती येनी गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागुनिया मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतुनी येती ते. माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करुनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतून ग्रामामाजी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडून गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास न होची. अय्या राम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसे परी बाळाप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुच्या सदनी. जे जे पडेल तुम्हास कामी ते ते आम्ही पुरवोजी. बाळाप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले. पोट भरुनी जेवले परिसंकोच मानसी जाणे सोडिले त्यांचे घरी. मागुनिया मधुकरी जाऊनिया संगमारवरी झोळी उदकी बुडवावी आणूनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊनिया दर्शन देती. बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भीतरी येऊनिया आज्ञापी अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत. तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परित न झाले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा चालले संगमासी. वृक्षातळी ठेवून वस्त्रांसी गेले स्नान करावया. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलता खालून वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले.
ग्रामामाजी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्राम भीतरी पक्वान मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकुन तयांसी मार्गावरी झाले. चरण चाली चालुनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली तेथे नृसिंह सरस्वती इतिरूपे वास करती. तेथे सर्व सौख्ये नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रींचे महिमान केवी वर्णु मी अज्ञान. प्रत्यक्ष जे का वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत एकादशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.